Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
बरेच दिवस झाले देव आमचे सुतकात होते आणि त्यामुळे देवपूजा वगैरे दिवा लावणं वगैरे काही होत नव्हतं. तर म्हटलं चला आज मस्त देवांना आंघोळ घालूया आणि देवपूजा वगैरे केली, फुलं वाहून दिली, त्यानंतर धूप अगरबत्ती दाखवली आणि मग इकडे वळली बेडरूमकडे. तर बेडरूम वगैरे पण आवरून घेतलं मी सकाळी सकाळी. आणि आज कसं निवांतच होतं, कारण ना मुलांना सध्या सुट्ट्याच आहेत, लागून सुट्ट्या आलेल्या असल्यामुळे की नाही सकाळी जरा थोडंसं लेटच उठणं होतं आणि निवांत चालतो सगळा कारभार. तर बेडरूममध्ये आले आणि इकडे आता या झाडं पण इतके छान आणलेत नाही यावेळेस मी, म्हणजे शेवंतीचे वगैरे रोपटे, त्यांना खूप काही जास्त पाणी लागत नाही, म्हणजे कधीतरी गावी वगैरे गेलो ना तर ते अजिबात खराब होत नाही. तर इकडे की नाही जे आपण चिमण्यांसाठी लावलं होतं ना घरटं, तर त्यामध्ये चिमण्या काही येत नव्हत्या. तर दुपारून वगैरे येतात त्या, काल दिसल्या मला, पण त्या काही थांबल्याच नाही दाणे वगैरे टिपण्यासाठी. तर बघूया आल्या तर नक्की तुम्हाला दाखवेल. आणि दुपारच्या वेळी वगैरे येत असतात त्या. तर म्हटलं चला. तर इकडे आता आवरणं झालं होतं, बेडरूम वगैरे आवरून घेतला. त्यानंतर म्हटलं चला केस वगैरे करून घेऊया, सकाळी सकाळी छान असं फ्रेश वाटतं. मंदिरात पण जायचं होतं मला, पण सकाळी काही जमलंच नाही, सगळं म्हणजे कामाच्या गडबडीत सकाळी राहूनच गेलं. तर म्हटलं बघूया संध्याकाळी वगैरे जमलं तर जाऊया म्हटलं, त्यामुळेच मग सकाळी जायचं मी कॅन्सल केलं. तर इकडे आता केस वगैरे करून घेतले आणि त्यानंतर माझं लक्ष गेलं घरट्याकडे. तर दोन चिमण्या येऊन इकडे मस्त असे दाणे टिपत होत्या आणि खूप छान वाटत होतं. तर आता पाण्याची पण सोय मला तिकडे करायची आहे की जेणेकरून त्यांना पाणी पण घेता येईल तिथून. तर म्हटलं बघूया आता. आणि त्यानंतर बाहेर गेली होती मग दीदीसोबत, तिला तीच कॉलेजसाठी काही झेरॉक्स वगैरे काढायचे होते आणि मग थोडंसं बेकरीत पण काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या. त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर आज मस्त असा डाळ भात भाजीचा बेत होता. म्हटलं काय भाजी करावी, तर मी ना शिमला मिर्च करणार होते. आणि शिमला मिरची भाजी की नाही बऱ्याच वेळा मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर म्हटलं डिटेल काही दाखवत नाही तुम्हाला, तरी पण जे नवीन बघताय त्यांना सांगते. मस्त शिमला मिर्च स्वच्छ धुवून घ्यायची, चिरून घ्यायची आणि त्यानंतर जिरे, मोहरी, लसणाची पेस्ट अशी फोडणीला द्यायची. आणि आधी की नाही कांदा आणि शिमला मिर्च छान अशी वाफून घ्यायची मीठ वगैरे घालून आणि त्यानंतर मग वरून आपण मसाले वगैरे घालायचे तिला, तर खूप छान होते. मी इकडे तसंच करते. आता मीठ घातलंय, शिमला मिर्च आणि कांदा असं छान परतून घ्यायचं. थोडीशी मऊ पडली ना शिमला मिर्च की मग त्यामध्ये दाण्याचा कूट थोडासा अगदी एक पोहेचा चमचाभर आणि त्यानंतर लाल तिखट घालायचं आणि वरून की नाही मी डाळीचं पीठ घालते, तर खूप छान होते. डाळीचं पीठ थोडंसं भाजून घ्यायचं आणि मग वरून थोडं थोडं घालायचं आणि परतून घ्यायची, थोडीशी वाफ येऊ द्यायची दोन तीन मिनटं. मस्त आपली भाजी शिमला मिरची रेडी होऊन जाते, खूप छान लागते. सुकी भाजी टिफिनला वगैरे पण आपण देऊ शकतो. त्यानंतर इकडे डाळ भात, शिमला मिरची भाजी, मुरंबा आणि पोळी असं काही आजचं जेवण होतं. मस्त किचन ओटा वगैरे क्लीन केला, इकडे स्वच्छ करून घेतला. दुपारची कामं सगळे आवरलेली होती आणि त्यानंतर म्हटलं चला जे आमचं मास्टर बेडरूमचं पा बाथरूम आहे ना त्याचं जो पार्टिशन आहे तर तिकडे मला ते थोडं स्वच्छ करून घ्यायचं होतं, क्लीन करून घ्यायचं होतं. कारण कसं आहे ना, जेवढं आपण स्वच्छ करू ना तेवढंच आपलं घर स्वच्छ राहतं, नीटनेटकं राहतं. तर म्हटलं चला आज दुपारून वेळ आहे तर ते बाथरूम आवरायला घेतलं होतं आणि जरा डीप क्लीन करून घेतलं मी.
आणि हे असले काच वगैरे जे असतात ना पार्टिशनचे किंवा मग विंडोचे, तर ते आपण शॅम्पूने क्लीन करायचे, खूप छान क्लीन होऊन जातात. तर मी नेहमी तेच करत असते. आणि अगदी बारीक अशी सॉफ्ट घासणी घ्यायची, त्याच्याने सुद्धा बारीक त्यावर ना डाग वगैरे असले की ते क्लीन होऊन जातात. नंतर मग संध्याकाळी ना संध्याकाळचा चहा करायला घेतला आणि आहोंचं अचानक ठरलं की ते म्हटले चला आपण मखर वगैरे बघून येऊया गणपती बाप्पांसाठी. तर मागच्या वर्षीचं सांगते मी त्यांना की आपण तेच लावूया, पण ते नाही ऐकत आहे. ते म्हटले आपण नवीन बघूया जरा असतील तर. आणि आम्हाला ना एक रील्स पण आली होती की छान छान असे मखर वगैरे तिकडे आहेत, तर म्हटलं चला जाऊन येऊया. तुम्हाला पण माहिती असेल, तुम्ही जर का नाशिकमध्ये राहत असाल तर अंबिका टेंट हाऊस म्हणून आहे त्यांच्या इकडे. पण आता गेल्यावरच तिकडे कळेल तुम्हाला, तिकडे बऱ्याचशा अशा वस्तू मिळतात, पण मला काही एवढ्या आवडल्या नाही त्या. मग आम्ही निघालो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर की नाही बऱ्याच अशा म्हणजे होलसेल भावात वस्तू होत्या, सगळ्याच वस्तू एकाच ठिकाणी आपल्याला मिळणार होत्या. म्हणजे तुम्ही लग्न कार्यात वगैरे ज्या वस्तू लागतात ना डेकोरेशनसाठी म्हणा किंवा काय, किंवा गणपतीच्या आसनसाठी, गौरी गणपतीसाठी सगळ्या लागणाऱ्या वस्तू, सगळ्या वस्तू त्या ठिकाणी मिळतात आपल्याला. फ्लावरपासनं तर असे जे भिंतीला लावण्याचे जे हे डेकोरेटिव्ह वस्तू असतात ना त्यासुद्धा त्या ठिकाणी रिजनेबल रेटमध्ये मिळतात. पण ना इकडे एवढी गर्दी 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 की काही विचारूच नका. आणि हे कापडंसुद्धा इथे खूप छान मिळतात आणि रेट पण कमीच आहेत. तर आम्ही पण इथून एक कापड घेतला आसन म्हणून बाप्पांना टाकायला टेबलावर वगैरे, आणि रेट पण रिजनेबल आहेत. अगदी वेगवेगळे कापड होते त्या ठिकाणी, भरपूर दोन तीन फ्लोअरचं असं आहे ते त्या ठिकाणी. आणि आपण आपल्याला पाहिजे ते त्या ठिकाणी शिवून पण घेऊ शकतो आणि असे आपल्याला पाहिजे असेल तर मीटरवर आपण घेऊ शकतो. तर वेगवेगळे रेट होते प्रत्येक कापडाचे, त्यामुळे असे फिक्स रेट मी सांगू नाही शकत. फक्त जे कापड थोडंसं असं म्हणजे डिझायनर वगैरे होतं त्याचे रोट रेट थोडेसे जास्त होते. त्यानंतर इकडे काही माळा घेतल्या मी आणि सामान वगैरे घेतलं, पॅक केलं आणि निघालो दुसरीकडे. तर इकडे सुद्धा ही अशा मखर होते रेडीमेड आणि ते पण दोन अडीच हजारापर्यंत होते. थोडेसे म्हणजे मोठी साईज होती ना तर ती साडेतीन हजारापर्यंत होती. आणि बघूया म्हटले मखरमध्ये जरा. आणि हे जे फुलांचे आहेत ना त्यांचे रेट तर खूपच जास्त होते, खूप जास्त रेट होते, पाच पाच सहा सहा हजारपर्यंत होते. तर इकडे तेच चाललं होतं आणि हे एक आम्हाला आवडलं होतं, पण एवढं काही म्हणजे रेटच्या मानाने एवढं काही खास वाटत नव्हतं. तर म्हटलं बघूया म्हटलं. आणि जसे जसे गणपती बाप्पा जवळ येतील ना तसे तसे अजून वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला मखर बघायला मिळतील. तर म्हटलं घाई नको करायला, म्हणूनच फक्त आम्ही बघून निघून आलो आणि फायनली घेतल्यावर तर दाखवेलच तुम्हाला. त्यानंतर इकडे ना जवळच असं एक्झिबिशन लागलं होतं, म्हटलं तिकडे पण जायचं आपल्याला. तर तिथेही आम्हाला वाटलं की असतील म्हटलं मखर वगैरे, पण मखर वगैरे तर नव्हते, पण गणपती बाप्पांच्या मूर्ती वगैरे आलेल्या होत्या तिकडे. आणि तिकडे गेलो तर थोडे नर्सरीतले रोपं पण त्या ठिकाणी आणलेले होते एक्झिबिशनमध्ये. तर आम्ही ना लक्ष्मी कमळ वगैरे ते घेतलं, कारण घरात ठेवलेलं चांगलं असतं लक्ष्मी कमळ, अगदी म्हणजे सकारात्मक ऊर्जा येते. तर म्हटलं चला आपण घेऊन टाकूया. आणि तीन असे छोटे छोटे रोपटे घेतले आम्ही आणि इंडोर प्लांट होते ते. तर बाकीचं काही जास्त घेतलं नाही, कारण आताच मी तुम्हाला माहिती आहे नर्सरीतनं रोपटे घेऊन आले, तिथं म्हटलं नको जमा करायला उगाच. तर इकडे ते घेतले आणि त्यानंतर मग घरी यायला निघालो तर रस्त्यातनं थोड्याशा भाज्या पण घ्यायच्या होत्या मला आणि कांदे बटाटे पण घ्यायचे होते, तर म्हटलं चला ते पण घेतले. आणि इकडे ना थोडेसे रेट जास्तच होते नर्सरीपेक्षा, तर म्हणून मग जास्त काही घेतलं नाही. जे मला वाटले ना फक्त तेवढेच दोन तीन रोपटे घेतले मी. तर इकडे कांदे बटाटे आणि सगळं ते घेतलं बा बाजार वगैरे आणि मग निघालो घरी यायला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंट्समध्ये सांगत जा. आणि थोडं पण आवडत असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.